नमस्कार. आपला आजचा विषय आहे फक्त एकदाच गुंतवा आणि दरमहा मिळवा 5400 रुपये pension. आता नक्की ही LICची कोणती योजना आहे आपल्या दिलेल्या थंबनेलनुसार, तर त्याबद्दल थोडीशी आपण माहिती घेऊया की नक्की LICची कोणती योजना आहे. भविष्यातील आर्थिक सुरक्षिततेसाठी योग्य नियोजन असणे अत्यावश्यक आहे. निवृत्तीचा काळ, वाढत्या जबाबदाऱ्या आणि नियमित आणि अनियमित उत्पन्न यासारख्या परिस्थितींमध्ये नियमित आर्थिक आधार मिळवणे गरजेचे ठरते. अशावेळी भारतीय आयुर्विमा महामंडळाची म्हणजेच LICची जीवन अक्षय पॉलिसी उपयुक्त ठरते. आता ही जीवन अक्षय पॉलिसी म्हणजे काय? ही एक एकरकमी pension योजना आहे. या योजनेत गुंतवणूकदार फक्त एकदाच ठराविक रक्कम गुंतवतो आणि त्यानंतर लगेचच दरमहा किंवा निवडलेल्या कालावधीनुसार pension मिळण्यास सुरुवात होते. ही योजना विशेषतः निवृत्त व्यक्ती, गृहिणी किंवा मध्यमवर्गीय गुंतवणूकदारांसाठी उपयुक्त आहे, जे नियमित उत्पन्नाची हमी शोधत आहेत. आता या योजनेचे फायदे बघूया. फक्त एकदाच रक्कम गुंतवून दरमहा pension सुरू होते. pension योजना 25 ते 85 वयोगटातील नागरिकांसाठी खुली आहे. गुंतवणुकीवर कोणतीही कमाल मर्यादा नाही. ही योजना वयाच्या 100 वर्षापर्यंत लाभ देते. एकट्या किंवा पती पत्नीच्या संयुक्त नावाने ही पॉलिसी घेता येते. मासिक, त्रैमासिक, सहामाही किंवा वार्षिक या प्रकारांमध्ये pension घेण्याची मुभा आहे. आता 5400 मासिक pensionसाठी किती गुंतवणूक लागते? जर एखाद्या व्यक्तीने एक रकमी 10 लाख रुपये गुंतवले तर त्याला दरमहा सुमारे 5400 pension मिळू शकते. मात्र ही रक्कम गुंतवणूकदाराच्या वयावर आणि निवडलेल्या pension पर्यायावर अवलंबून असते. ज्या व्यक्तींना कमी रक्कम गुंतवायची आहे त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येतो. उदाहरणार्थ 1 लाख गुंतवल्यासही त्यावर ठराविक दराने मासिक pension मिळते. आता pension कशा स्वरूपात मिळते? मासिक, त्रैमासिक, सहामाही आणि वार्षिक. जर तुम्हाला हवे त्याप्रमाणे तुम्ही pensionचा पर्याय निवडू शकता. तुम्हाला वर्षातून एकदाच रक्कम हवी असेल तर तुम्ही एकदाच घेऊ शकता. 6 महिन्यातून एकदा हवी असेल तर 6 महिन्यातून एकदा घेऊ शकता किंवा 3 महिन्यातून एकदा हवी असेल तर एकदा घेऊ शकता किंवा मंथली बेसिसवर देखील घेऊ शकता. आता उदाहरण घेऊया. उदाहरणार्थ वार्षिक pension पर्याय निवडल्यास 10 लाख गुंतवणुकीवर सुमारे 64,400 pension मिळू शकते. तर अर्ज कसा करायचा आहे? जीवन अक्षय पॉलिसीसाठी अर्ज करण्यासाठी 2 पर्याय आहेत, ऑनलाईन आणि ऑफलाईन. सर्वात सोपा मार्ग म्हणजे जवळच्या LIC शाखेत जाऊन माहिती घेणे आणि तिथेच अर्ज भरणे. LICच्या अधिकृत वेबसाईटवरूनही तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता आणि योजनेबाबत सविस्तर माहिती मिळवू शकता. LIC जीवन अक्षय विमा पॉलिसी ही एक सुरक्षित, विश्वसनीय आणि दीर्घकालीन उत्पन्नाची हमी देणारी योजना आहे. फक्त एकदाच गुंतवणूक करून तुम्ही आयुष्यभरासाठी नियमित pension मिळवू शकता. या योजनेच्या मदतीने वृद्धापकाळात आर्थिक चिंता न करता जगता येते आणि सुरक्षित भविष्यासाठी ही योजना आधारभूत ठरते. धन्यवाद.